साहेब आले, आपले बुनगे साहेब आले, ते काय आले तिकडून.
SRTचे राम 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 राम. SRTचे भरपूर व्हिडिओ आपण टाकलेले आहेत आणि या ठिकाणी सुंदर असा स्टॉल SRTचा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. शेतकरी बऱ्यापैकी जी माहिती आहे SRTची घेताना आपल्याला या ठिकाणी दिसतात. ही माती. राम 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 राम.
रामकृष्ण हरी.
वा वा वा,
केव्हा?
कार्ड आमचं ना फ्री 10 रुपयाला आहे, कारण फ्रीमध्ये गेलं की लोक फेकून देतात.
बराच वेळ झाला. राम राम. तर जमिनी आणि मातीवरती काम करून तुमच्या शेतातला जो काडी कचरा आहे तो शेतीत ठेवायचा.
माहिती भेटेल ते फ्रीमध्ये.
तुमच्या सतत नांगरलेली जमीन ही अशा प्रकारे दिसते, ज्यामध्ये ढेकळच ढेकळं दिसणार. आणि
सतत आपण जमीन नांगरतो, त्याच्यामुळे ही माती इतकी कडक झाली आणि हिचा रंग पण बघा असा भुरकट आहे, म्हणजे याच्यात ह्युमसचं प्रमाण कमी आहे, ऑर्गॅनिक कार्बनचं प्रमाण कमी आहे.
हां हां हो हो बरोबर, हो हो
आता हे रामचंद्र पुंड आहेत आपले संभाजीनगरचे, बरोबर.
बरोबर. आपण व्हिडिओ टाकला त्यांचा,
ह्यांचा आता ह्यांची ही 5 वर्ष जमीन नांगरली नाही, पण नुसती ओसाड ठेवलेली नाही जमीन, ह्याच्यामध्ये पिकं घेतलेली आहेत, कापूस, मका, ऊस घेतलेला आहे.
बरोबर, हो बरोबर, हो हो
आणि ही सगुणा बागेतली माती आहे जी 12 वर्ष नांगरली नाही आणि 12 वर्षात 36 पिकं घेतलेत, 36 पिकं घेतलेत आणि 36 पिकांची मुळं ही जागेला ठेवून ती जागेला कुजवलेली आहेत.
हो बरोबर. 36 पिकं,
त्याच्यामुळे ही माती हातात घेतल्यावरती हलकी लागते, मऊ आहे.
हो हो हो
त्याच्यानंतर ह्या मातीला पहिल्या पावसासारखा सुगंध आहे आणि ही माती हातात घेतली की जड लागते.
वास येतो, हा हा जड लागते.
माती जड लागणं म्हणजे डोका फुटेल.
हे फेकून मारा डोकं फुटल बुवा, हे फुटायचं नाही.
<laughs> बरोबर. आणि ह्या माती म्हणजे मातीची बल्क डेन्सिटी जास्त आहे, वजनदार माती आहे, ही भुसभुशीत माती हा एकदम
हा, ही वजनदार माती आहे, ही हलकी माती आहे आणि ही त्यापेक्षाही हलकी माती आहे. म्हणजे जेवढं जास्त वेळ जाईल तेवढं ते हलकी हलकी होत जाईल.
बरोबर. जेवढे वर्ष आपण जमीन नांगरणार नाही, जेवढ्या पिकांची मुळं आपण जागेला ठेवू तेवढी माती आपली सुपीक होणार आणि सशक्त होणार.
हा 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 या
आणि
बरोबर
आपण या SRTचे राम राम, या SRTचे व्हिडिओ आपण भरपूर टाकलेले आहेत. यांचा पहिला व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस शेतकऱ्यांना विश्वासच बसला नाही की SRT मध्ये मक्का जी लावायची 52-55 क्विंटल येईल आणि दुसरी गोष्ट नांगरणी शिवाय येईल.
52-55 क्विंटल
भरपूर लोकांनी कमेंट केले की असं होऊ शकत नाही, आमचे पूर्वज जे करत होते, आपले पूर्वज जे करत होते चुकीचं होतं का काय. पण त्यानंतर आपण त्यांचे 3 ते 4 व्हिडिओ टाकले, लावणीच्या अगोदर, मध्ये आणि पीक काढताना एकदा. भाऊ जबरदस्त रिझल्ट राहिला.
बरोबर, खूप रिझल्ट एकदम भारी.
म्हणजे मलाही विश्वास नव्हता या गोष्टीवर, तसं सांगायचं म्हणजे.
हो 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 बरोबर.
यांचा हे आता हिरे आहे एक एक म्हणू आपण तर. यांचा किती वर्ष, 5 वर्ष नांगरलेली नाहीये. आणि यांचा मला वाटतं ऊसाचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे, कापसाचा तो पण टाकलेला आहे.
ऊस पिकाबद्दल आणि तोच ऊस फोटो आपण आज लावलेला आहे तिथे.
तर एकदम बेस्ट असा ऊस त्यांचा.
आणि ही जी माती आहे ही त्याच ऊसा शेतामधली आहे.
हा
आता तुम्ही माती हातात घ्या आणि याला थंड वाटते ना,
त्याच. आणि मी यांच्या शेतामध्ये गेलो होतो, थंड वाटते, यांच्या शेतात गेलो होतो, अगदी चोपण असणारी ही माती त्यांनी कशा प्रकारे अशा सुधारली याला फार महत्व आहे.
फुकटा जमीन श्रीमंत केली आपण.
आणि भाऊंचं सांगायचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फोन कराल त्यावेळेस कधीही शेतकऱ्यांच्या मदतीला तयार असणारा हे गृहस्थ.
नमस्कार. <laughs> बरोबर
तर खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी स्टॉल करून शेतकऱ्यांना येणाऱ्या एक आता आपण कुठून आला?
बरोबर. म्हणजे
बुलढाणा.
बुलढाणा.
किसानमध्ये हा एकमेव स्टॉल आहे जो शेतकऱ्यांना काहीतरी माहितीपूर्ण, म्हणजे असं काय विकायचं नाही बाबा.
हो, काही विकायचं नाही बा आपल्याला.
<laughs> आपल्याला द्यायचं आहे.
आणि या ठिकाणी की शेतकरी अशा हक्काने बसतात आपल्या.
हा बरोबर.
धन्यवाद धन्यवाद.
भेटलात आपण, खूप बरं वाटलं सर.
आणि दीपकजी, आपण ह्या स्टॉलची थोडीशी ट्रिप करूया, म्हणजे तुम्हाला वेगळ्या गोष्टी दाखवतो इथे.
या या.
म्हणजे काय आहे की ह्याच्यामध्ये SRT म्हणजे काय त्याची थोडक्यात व्याख्या दिलेली आहे, त्याची तत्व सांगितलेली आहेत की SRT म्हणजे काय, तर जमीन नांगरायची नाही.
हो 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 हो. बरोबर बरोबर. नाही.
दुसरं म्हणजे प्रत्येक पिकाची जी मुळं आहेत आणि तणांची मुळं ती जागेलाच ठेवायची आणि जागेला कुजवायची.
हो हो. बरोबर.
आणि तिसरं म्हणजे पिकांची फेरपालट करायची.
हो.
ह्या तीन तत्वांवरती आपल्या SRT शेती अवलंबलेली आहे.
अर्धा पैसा त्यामधून शेतकऱ्याचा वाचतो.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर इकडे SRT शेतीमुळे होणारे चमत्कार काय काय आहेत.
बरोबर.
एक म्हणजे आता आपण पाहिली माती, ती माती जी आहे जेवढे वर्ष आपण नांगरणार नाही तशी ती सुपीकता वाढत जाणार आहे.
आपण जी माती पाहिली, जमीन पाहिली.
जे इथे इक्रिसॅटचे शास्त्रज्ञ सगुणा बागेत येऊन त्यांनी ह्याचा अभ्यास केला आणि त्यांनी त्यांचे रिझल्ट मांडलेले आहेत.
हो हो
ती माती आपण पाहिली आता तिथे अशी ज्या शेतामध्ये जेवढा ऑर्गॅनिक मॅटर असेल, जेवढा कुजणारा पदार्थ असेल तेवढी जीवाणूसृष्टी असेल, म्हणजे गांडूळ असतील, सूक्ष्मजीवाणू असतील, बुरशा असतील, त्या गोष्टी आहेत.
हो हो हो. गांडूळ. हा हा. हो. बरोबर. आणि आम्ही हे चेक केलेलं आहे. आपण टाकलेलं म्हणजे टाकलेलं नाही, आपले मोरे साहेब जे आहेत त्यांच्या शेतामध्ये आम्ही अक्षरशः खोड ज्यावेळेस काढलं, आपण आहेत ना बरोबरच, तर खोड ज्यावेळेस काढलं त्यावेळेस एका खोडाखाली 100-100 गांडूळ आम्ही त्यामधून काढलेले आहेत.
तिथे माझा मोबाईल आहे.
आणि ते फार महत्त्वाचं आहे. तणनाशक मारलं म्हणजे गांडूळ मरतं आणि सूक्ष्मजीव मरतो, हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये बोललो सुद्धा.
बरोबर.
पण ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात पाहिलं त्यावेळेस थोडं त्यामध्ये बदल नक्की जाणवला. यांच्या शेतीमधले जे व्हिडिओ आहेत त्या शेतीमध्ये गांडूळ तुम्ही प्रत्यक्ष आम्ही मोजून काढलेले आणि त्यांचा कर्ब किती आहे हे त्यांचं आपण मोजून सुद्धा दाखवलेलं आहे.
मोजून दाखवलेलं आहे. बरोबर. ह्याच्यामध्ये बघा इथे या शेतीमध्ये जसं की माती सुपीक व्हायला लागली की मातीची कणरचना व्हायला लागली की जमिनीच्या पोटामध्ये पाणी झिरपायला लागतं आणि त्याच्यामुळे विहिरीचं, बोरवेलचं पाणी वाढायला लागतं.
हो हो हो. बरोबर बरोबर. वाढायला लागतं आपोआप.
बरोबर. येणारं पीक आहे ते अतिशय निरोगी येत आहे, त्याची चव सुधारते, म्हणजे अतिशय त्याची गोडी वाढून ती रुचकर लागतात.
हो. बरोबर
म्हणजे भाजीपाला असेल, कुठलेही असेल किंवा कॉटन असेल तर कॉटनची स्ट्रेंथ वाढते, त्याचे शॉर्ट फायबर्स आहेत ते कमी होतात.
बरोबर.
तसे सगळ्या पिकांमध्ये अतिशय उत्तम रिझल्ट्स. आणि हवेतला कार्बन जमिनीमध्ये स्थिर करतो, पाण्याचं संवर्धन करतं हे टेक्नॉलॉजी.
हो. बरोबर बरोबर
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी आनंदी होतो. तर असं हे SRTचा हे आहे की वेगवेगळ्या प्रकारची पिकं घेतलेली आहेत इथं शेतकऱ्यांनी.
बरोबर.
भात, कापूस, मका, सोयाबीन, ऊस, तूर, बाजरी, गहू, अजून 40-45 प्रकारची पिकं आहेत.
हो. बरोबर
हे सगुणा बागेचं पुनरुज्जीवित शेती म्हणजे रिजनरेटिव्ह शेती म्हणजे SRTचं हे मॉडेल आहे, अतिशय यशस्वी मॉडेल जिथे SRTचा जन्म झाला.
बरोबर. हो हो. बरोबर.
तर ती सगुणा बाग 76 साली अशी होती जिथे वैराण होती.
नेरळला. बरोबर
त्या ठिकाणी दादांनी म्हणजे चंद्रशेखर भडसावळे दादांनी ही अशा सुजलाम सुफलाम अशी छान सगुणा बाग तयार केलेली आहे.
बरोबर.
ही थोडक्यात SRT शेती पद्धतीची स्टेप्स आहेत की पहिल्यांदा काय करतो आपण, तर कायमस्वरूपी गादी तयार करतो.
हो बरोबर. हो, बेड हा गरजेचा आहे.
एकदा गादी तयार केला की तो गरजेचं आहे
बेड आणि नांगरायची नाही, ह्या दोन गोष्टी तर परिपक्व.
नाही. एकदा तयार केला की तो आयुष्यभर आपल्याला वापरायचा आहे.
बरोबर
मग त्याच्यावर टोकण यंत्राने आपल्याला टोकणणी करायचे, तणांचं व्यवस्थापन तणनाशकाने करायचं आहे, मग त्याला खत द्यायचं आहे गरजेप्रमाणे.
बरोबर
असं पीक मिळणार, ते पीक कापून घ्यायचं.
बरोबर. हो
आपल्या फिलॉसॉफी सांगते की दाणा आपल्यासाठी आहे, माणसासाठी, मधला चारा जनावरांसाठी आहे आणि मूळ भूमातेसाठी आहे.
बरोबर.
ते आपण जागेला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरतीच दुसऱ्या पिकाची लागवड केलेली आहे.
हे जे आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बरेच पाहिलं असेल, काल परवा दिवशी व्हिडिओ टाकला त्यातही पाहिलं असेल, सगळा उखंडा शेतकऱ्यांनी रानामध्ये केलेला आहे.
बरोबर. आणि आता ही आपण 10 शेतीशाळा केंद्र ऑफिशियल सुरू केलेली आहेत महाराष्ट्रामध्ये.
हो हो बर.
शेतीशाळा नंबर 1 जालन्याला आहे, 2 नंबर संभाजीनगर, 3 नंबर संभाजीनगर, एक कुलकर्णी जे आहेत लातूर, आगिवल्यांची रायगडला आहे, नंतर राहुल पाटील जळगावला, आणि तसंच इकडे पुणे, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर आणि हिंगोली अशा 10 शेतीशाळा सुरू आहेत.
हो, संभाजीनगर, हो, लातूर, रायगड, जळगावला आहे. या इकडून. हो हो,
आणि 2 शेतीशाळा अजून पुढे येत आहेत, सुरू होत आहेत.
बर बर बर,
एक नागपूरला सुरू होते. आणि हे सगळे आपले SRTचे खंदे कार्यकर्ते आहेत वेगवेगळ्या जिल्ह्यातनं, जे स्वतःहून त्यांचा शेतीचा प्रसार आणि प्रचार करतायत.
बरोबर बरोबर. हो,
सो असा आपला हा SRTचा इथे स्टॉल आहे. <laughs>
खूप चांगलं कार्य SRTच्या माध्यमातून ही सर्व मंडळी करत आहे.
हो हो, बरोबर बरोबर
आणि विशेष करून त्यांनी सांगितलं आधी, आम्ही इथून विकत नाही तर फक्त माहिती देतो.
बरोबर
आणि SRT शेती काय आहे जर तुम्हाला माहीत नसेल तर आपले बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, प्रमाणासहित टाकलेले आहे, तर तुम्ही नक्कीच बघावा असं आपणास विनंती करतो.
SRT शेती विना नांगरणीचं तंत्रज्ञान,
आणि आपण आता किसान
बरोबर.
शून्य मशागत शेती.
प्रदर्शन पूर्ण पाहणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्कीच खूप छान,
आपण शेत नांगरायचं नाही, कोळपायचं नाही, नांगरूचं काहीच नको
भेटूया. छान छान, हा भेटून फार बरं वाटलं.
बरोबर.
अच्छा, <laughs> चलो बाय, राम राम.
ओके, राम राम.
किंवा काही फीस वगैरे घेत नाही. उद्देश फक्त शेतकरी आनंदी व्हावा. एक वेळेस बेड बनवा आणि मेहनत विसरून जा, निरंतर मेहनत. आपली मेहनत गांडूळ करून घेतो.